संतोष देशमुख हत्याकांडमधील मुख्य आरोपी मास्टरमाइंड Walmik Karad याचे बॅनर्स बीडमध्ये लागले होते. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जे शुभेच्छा बॅनर्स लागले होते त्यामध्ये Walmik Karad याचे पण फोटो होते. त्यानंतर काही लोकांनी याच्यावर आक्षेप घेतल्यानंतर हे बॅनर्स हटवण्यात आले. त्याचबरोबर Walmik Karad याचे रील्स अजूनही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून व्हायरल केले जात आहेत, ज्यामुळे अजितदादा पवार यांनी Walmik Karad याला अजूनही आपल्या पक्षातून हकालपट्टी केली नाही असा संदेश बीड जिल्ह्यामध्ये जात आहे. Walmik Karad याला आपल्या पक्षातून अजित पवार यांनी अधिकृतरित्या हकालपट्टी केली की नाही केली यावरच यावरून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. Walmik Karad याला धनंजय मुंडे यांचं पाठबळ होतं, त्यामुळेच त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये आपली एक दहशत बसवली होती आणि धनंजय मुंडे हे अजित पवार गटाचे मंत्री होते. राष्ट्रवादी अजित पवार गट Walmik Karad याची अधिकृतरित्या हकालपट्टी कधी करणार?